संपूर्ण देशभरात पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या दिनाचं औचित्य साधत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या नेतृत्वाखाली व शहराध्यक्ष प्रभाकर पाटील यांच्या विशेष सहकार्यानं ध्वजारोहण करण्यात आलं. बदलापूर पश्चिमेकडील बेलवली परिसरातील यशस्विनी भवन येथे अनेक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी राष्ट्रगीतासह संविधानाचं वाचनही करण्यात आलं. या दरम्यान महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांनी बोलताना गेल्या काही दिवसांपासून देशात चांगलं वातावरण असून आमची सगळ्यांची संघटित शक्ती ही राष्ट्रनिर्माणासाठी लागो याच सद्भावनेनं आज आम्ही एकत्र आलो असून आजचा हा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन एकत्रित साजरा करतोय. आम्हा सर्वांचं देशासाठी व समाजासाठी योगदान असावं यासाठी आम्ही यापुढेही असेच प्रयत्न करत राहू असं वक्तव्य त्यांनी केलंय. काय म्हणाले आहेत कॅप्टन आशिष दामले, पाहूयात.
सर्वांना सर्वप्रथम पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीच प्रजासत्ताक दिन असो किंवा त्या ठिकाणी पंधरा ऑगस्टला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही सर्वच कार्यकर्ते एकत्र येऊन हा साजरा करत असतो आणि आजसुद्धा आमचे शहर अध्यक्ष माननीय प्रभाकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा कर करण्यात आला. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, गेल्या काही दिवसांमध्ये आपल्या देशात एक फार छान वातावरण निर्माण झालेलं आहे आणि आमची सगळ्यांची संघटित शक्ती ही राष्ट्रनिर्माणासाठी त्या ठिकाणी लागो याच सद्भावनेने त्या ठिकाणी आम्ही सगळेच जण, तरुण असतील, महिला असतील आणि ज्येष्ठ असतील, हे सगळेजण आपलं योगदान हे आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी लागो याच सदिच्छेने आज सगळे या ठिकाणी एकत्र जमलो आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
Shri Mahalakshmi builders and developers यांच्या महालक्ष्मी पॅराडाईज सोबत घराचं स्वप्न करा साकार. तुमच्या बजेटमधील दर्जेदार घर आता अंबरनाथ मधील चिखलोली येथे. दिवाळीत धमाका ऑफर सुद्धा आहे बरं का. सर्वांना किचन ट्रॉली व लकी ड्रॉ विजेत्याला ऍक्टिवाही मिळणार. एकशे त्र्याहत्तर फ्लॅटचे आठ गृहसंकुल, club house, gym, parking, lift, garden, children play area, decorative entrance lobby आणि बरंच काही. तर आजच महालक्ष्मी पॅराडाईज मध्ये घर घ्या आणि तुमच्या घराचे स्वप्न पूर्ण करा.